आज आपण उपवासाचे साबुदाणा फिंगर्स बनवणार आहोत. एकदम इझी आणि सोपे आहेत. नमस्कार, मी सोनम काटवटे, Satarchi Sugranच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण साबुदाणा फिंगर्स बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन बटाटे उकडून खिसून घेतले आहेत, हे बघा. आणि इथे साबुदाणा घेतला आहे एक वाटी, हा भिजवत ठेवला होता तीन तास, असा छान असा भिजलेला आहे. एक चमचा आमचूर पावडर आणि कोथिंबीर, जिरे घेतले आहे एक चमचा आणि इकडे चिली फ्लेक्स घेतला आहे किंवा लाल तिखट घेऊ शकता एक चमचा आणि चवीनुसार मीठ. इतकंच साहित्य आपल्याला लागणार आहे. तर चला आता आपण इथे एका ताटामध्ये मी हा साबुदाणा स-, सर्व असा काढून घेते आणि त्याच्यामध्ये आता हा उकडलेला बटाटा तो घालते, किंवा तुम्ही हाताने स्मॅश करून घातला तरी चालेल. आमचूर पावडर, चिली फ्लेक्स किंवा लाल तिखट घरातलं असतं ते तुम्ही वापरू शकता. जिरे जर तुमच्याकडे उपवासाला चालत असतील जिरे तर ते तुम्ही वापरू शकता जिरेसुद्धा, आणि कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मी आता मीठ घालते चवीनुसार, मीठ घालायचं आहे आणि हे सर्व आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ नवीन बघत असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन घंटी आहे तीसुद्धा प्रेस करा. म्हणजे काय होईल, जेव्हा मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असते त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुम्हाला व्हिडिओ बघता येतील. तसेच याच्यामध्ये मी मिरच्यासुद्धा थोड्या घातलेल्या आहेत, चिरून घेतल्या बारीक अशा, आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता इथे मी असं हे सर्व एकत्र करून घेतलं आहे आणि त्याच्यातला थोडासा, अ, भाग घ्यायचा आहे आपण थोडंसं, आणि त्या हातावरती फिंगर आपले असतात तसे आपण वळून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्हाला मी हे सर्व एकदमच असं हे करून दाखवलं आहे. आपले फिंगर्स असतात तशा पद्धतीने आपण हे वळून घ्यायचं आहे, हातावर तेल लावून हे वळून घ्यायचं आहे. आता मी इकडे गॅसवर गॅस चालू करून कढईमध्ये तेल ठेवलं आहे. आता आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचं आहे. तेल आता हे गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये एक एक मी असं हे सोडते आणि थोड्या अंतरावरती आपण हे असं सोडायचं आहे, म्हणजे जेणेकरून हे चिटकणार नाही एकमेकांना. गॅसची फ्लेम आपण मोठी ठेवायची आहे आणि हे सर्व असं हे तळून घ्यायचं आहे. हे बघा, छान आहे, सोपी आहे रेसिपी, इझी पण आहे आणि चटकन होणारी आहे. उपवास असतो तेव्हा आपण हे पटकन बनवून असं हे आपल्याला, अ, खाता येतील किंवा मुलांना डब्यालासुद्धा देता येतं. अ, हे साबुदाणा फिंगर्स एकदम छान आहे.
असं हे आपण तळून घ्यायचं आहे. हे बघा, तेल त्याच्यावरती मी जरासं टाकते. हे बघा, आता हे भाजलेलं आहे. पूर्ण एका बाजूने भाजल्यानंतरच आपण हे परतायचं आहे, म्हणजे हे चिटकणार नाही कढईला. हे बघा, पटकन असं हे निघलं. हे बटाट्याचं आणि साबुदाण्याचं प्रमाण हे बरोबर पाहिजे. आपण साबुदाणा कमी प्रमाणात घ्यायचा, म्हणजे जर बटाटा तुमचा दीड वाटी असेल तर आपल्याला एक वाटी आपण साबुदाणा घ्यायचा आहे. आपल्याला साबुदाणा आणि बटाटा समप्रमाणात घ्यायचं नाही. हे बघा, हे असं हे तळून झालेलं आहे. आता हे मी काढते, ते असं हे काढून ठेवते आणि बाकीचे हे सर्व असं हे मी आता हे तळून घेणार आहे. हे बघा, हे बघा, आता हे सर्व तळून झालेलं आहे. छान असं मस्त असं तळलेलं आहे आणि याचा सुगंध पण छान सुटलेला आहे. आता इकडे आपण उपवासाची चटणी बनवून घ्यायची आहे याच्यासोबत खायला. मिरच्या घेतलेल्या आहेत दोन, कोथिंबीर घेतली आहे आवडीनुसार आणि जिरे तुम्हाला जर उपवासाला चालत असतील तर तुम्ही जिरे वापरू शकता आणि खोबरं, खोबऱ्याची अर्धी वाटी मी घेतलेली आहे. आणि इथं आणि इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे किंवा तुम्ही शेंगदाणे भाजून असे घेतले तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ आणि हे सर्व आता मी बारीक वाटून घेते. हे बघा, इथे ही चटणी तयार आहे. याच्यामध्ये तुम्ही साखर वापरू शकता थोडीशी किंवा तुम्ही दहीसुद्धा घालू शकता. तयार आहेत आपले साबुदाणा फिंगर्स. हे बघा किती मस्त झालेले आहेत आणि या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. उपवासासाठी नवीन असा हा वेगळा पदार्थ तुम्ही हा करू शकता. आता हे जरा मी आता ट्राय करून दाखवते तुम्हाला. या चटणीसोबत एकदम बघूया कशी लागते आता. हे बघा, मस्तच छान लागते खायला, एकदम कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही आता या महाशिवरात्रीच्या वेळेस हे नक्की तुम्ही ट्राय करून बघा. हे मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. हे बघा, आतून पण छान अशी भाजलेली आहे, छान तळलेलं आहे. हे बघा, मस्तच झालेली आहे ना. कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटूया Satarchi Sugranमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा आणि माझा चॅनल बघत रहा.